नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News. आणि काल परवाच आपण या कुर्डुवाडी पंढरपूर रस्त्यावरील बावी या स्पॉटच्या रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल बातमी प्रकाशित केली होती. त्यानंतर आता या ठिकाणी तोडगा काढण्यासाठी प्रशासन दाखल झालेलं आहे. शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता या ठिकाणी शेतकऱ्यांना अडवल्यामुळं, कारण त्याचं होतं की त्यांना मोबदला हवा होता आणि तो मोबदला आजपर्यंत दिला न गेल्यामुळं या रस्त्याचं या ठिकाणी काम रखडलेलं आहे. आता शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत, काय त्यांची भूमिका आणि मागणी काय असणार हे पाहणार आहोत. काय आपलं नाव काय?
यशवंत बाळासाहेब पाटील. मी माझा सोलंकरवाडी हद्दीमध्ये गट नंबर 167 क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये 1673 क्षेत्र गेलेलं आहे रस्त्यामध्ये आणि 89 डाळिंबाचे झाडं हे गेलेलं आहे ना. ही गेल्यानंतर मी 2018पासून पाठपुरावा करत आहे. माझा मोबदला ते मिळावा आणि माझं काम करण्यास काय हरकत नाही. त्याच्यासाठी आता माझा जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत पक्का रस्ता करण्यात येऊ नये. आणि
आता वारी सुरू आहे.
आता वारी आता सुरू आहे, त्याच्यामुळे मुरमीकरणासाठी जनतेला काय त्रास होऊ नये यासाठी मुरमीकरण करण्यासाठी माझी काही कसली अडचण नाही.
पण सध्या आता वारीचे दिवस आहेत आणि मराठवाड्यातून अनेक पालख्या आणि वारकरी या ठिकाणी या रस्त्यावरून जाणार आहेत. त्यांना कुठलाही धोका होऊ नये म्हणून सध्या तरी शेतकऱ्यांना मुरुमीकरण या रस्त्याचं, आत्ता जो रस्त्याची परिस्थिती झालेली आहे, खड्डे पडलेले आहेत, त्या रस्त्याचं मुरुमीकरण करण्यासाठी विरोध नाही. मात्र जोपर्यंत माझा मोबदला मला मिळत नाही तोपर्यंत या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण किंवा पक्का रस्ता करू नये असं शेतकऱ्याची मागणी आहे. सध्या आता या रस्त्याचा जी दुरावस्था झालेली आहे, अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था आहे. शेतकऱ्याला मोबदला मिळावा म्हणून मागणी प्रशासनाकडे गेली अनेक वर्ष करतोय, परंतु त्या मागणीकडे दुर्लक्ष केले गेले. परंतु आता सध्या वारीचे दिवस आहेत आणि आता प्रशासन या ठिकाणी दाखल झालेले आहे. नेमकी रस्त्याची परिस्थिती काय आणि तात्पुरत्या स्वरूपात या रस्त्यावरती अपघात होऊ नये म्हणून उपाययोजना काय करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आता माढ्याचे तहसीलदार आज साहेब असणार आहेत. काय सांगाल सर, आत्ता तुम्ही सकाळपासून या ठिकाणी शेतकऱ्याशी संवाद साधताय, काय नेमकी परिस्थिती आणि प्रशासन कोणत्या भूमिकेत असणार आहे नेमकं? आता वारीचे दिवस आहेत, लाखो भाविक आता या रस्त्यावरून, वारकरी मराठवाड्यातले खास करून या रस्त्यावरून जातील, परंतु कुर्डुवाडी ते पंढरपूर दरम्यान एक 4-5 ब्लॅक स्पॉट आहेत की त्या ठिकाणी वारंवार अपघात होत आलेले आहेत. पण आता आपल्या कुर्डुवाडी हद्दीतील या परिस्थिती, या 2-3 स्पॉटबद्दल प्रशासनानं काय निर्णय घेतला आहे?
माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार वारीच्या ज्या पालख्या जाणार आहेत किंवा वारकरी ज्या रस्त्याने जाणार आहेत त्या रस्त्याची मी पाहणी केली 2-4 दिवसापासून. पाहणी करीत असताना हा बावीचा जो रस्ता आहे एकदम निकृष्ट झालेला दिसून आला. मोठे मोठे खड्डे आहेत, खडी पांथरलेली आहे, एकदम वाईट परिस्थिती रस्त्याची होती. त्या अनुषंगाने मी संबंधित शेतकऱ्यांना पहिले बोलून घेतलं ऑफिसला.
काल बोलून घेतलं. त्यानंतर ते शेतकरीसुद्धा आले. रस्त्याला माझी काही अडचण आहे त्यांनी सांगितली. फक्त त्यांचे जे क्षेत्र गेलेलं आहे, जे काही जमीन प्रत्येक क्षेत्र गेले, त्यांचा मोबदला वेळेत मिळावा, त्यांची एवढीच अपेक्षा आहे. त्याप्रमाणे मी MSRDCच्या मॅडमशी संपर्क साधला. त्यामुळे आम्ही तात्काळ त्यांचा मोबदला देतो आणि जरी वाढीव क्षेत्र गेला असेल ते सुद्धा इन्क्लूड करून आम्ही त्यांना मोबदला देण्याच्या प्रोसेसमध्ये फाईल ठेवलेले आहेत. काही अडचण होणार नाही, तोपर्यंत रस्त्याचं कामकाज चालू द्या. मग परत मी आज त्या त्या ठिकाणी आलो, बंदोबस्त वगैरे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी घेऊन इथं आलो. काम करणारे ठेकेदार वगैरे आले. इथं परिस्थिती पाहणी केलं असता इथंही शेतकऱ्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारचा सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या पालखी मार्गाला कोणत्याही अडचणी, लोकांना काही त्रास होऊ नये, अपघात होऊ नये, या दृष्टीने तुम्ही मुर्मीकरण, खडीकरण करा आणि आमचा लवकर मोबदला लवकरात लवकर देण्यात यावा तेवढा विचार करून प्रयत्न करावा, असं त्यांनी फक्त त्यांची विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे आपण त्यांचा लवकर मोबदला मिळवण्याचा प्रयत्न करू.
आता कुर्डवाडीत सोडलं की पहिल्यांदा ब्रिज लागतोय, त्या ठिकाणी मोठी प्रचंड मोठी अडचण आहे. तिथंसुद्धा ब्रिज खचलेला आहे, वाहनं आदळत आहेत. काल परवा बातमी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजवरून प्रकाशित झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात आता सिमेंट भरण्याचं काम केलं आहे, पण निश्चितपणानं आता हे जे ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याने असा अडवलेला आहे रस्ता, त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळणार की या स्पॉटच्या बाबतीत म्हणजे प्रशासन सगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेणार आहे की काय आहे?
सर्व सर्व शेतकरी ज्यांचा रस्त्यासाठी काय क्षेत्र गेलेलं असेल त्यासाठी मोबदला मिळवण्यासाठी, मोबदला त्यांना मिळण्यासाठी प्रशासन प्रयत्न करेल, कोणत्याही प्रकारची अडचणी देणार नाही.
सर, धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल. तर कुर्डवाडी पंढरपूर रस्त्यावरील जे काही 4-5 ब्लॅक स्पॉट आहेत त्या संदर्भात आता बावीच्या या ठिकाणी प्रशासन दाखल झालेलं आहे आणि आता शेतकऱ्यांचे सुद्धा एका अर्थी प्रशासनानं आभार मानलेले आहेत की सध्या कुठलाही अपघात होऊ नये म्हणून शेतकऱ्यांना या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, त्या रस्त्यावरती मुरुमीकरण करायला परवानगी दिलेली आहे आणि प्रशासनसुद्धा तातडीनं या ठिकाणी दाखल झालेलं आहे. अगदी काही थोड्याच वेळात या रस्त्याच्या वरती मुरुमीकरण टाकायला सुद्धा सुरुवात होईल आणि निश्चितपणानं यंदाची वारी जी आहे ती वारकऱ्यांसाठी सुखकारक होईल, प्रवाशांसाठी सुद्धा सुखकारक होईल, यात शंका नाही. आता सध्या हे प्रशासन दाखल झालेले आहेत. माढ्याचे पोलीस स्टेशनचे PSI Bandgar आणि त्यांचा स्टाफ हे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तुर्तास तरी आत्ता तोडगा निघालेला आहे, पण भविष्यात मात्र जोपर्यंत या शेतकऱ्यांचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत या रस्त्याचं पक्कं काम करू नये अशी शेतकऱ्यांची सध्या तरी मागणी आहे. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मिरमय शिरसट, Bavi.
पण येतोय ना मागं आल्यावर.